आता आला का आवाज? आवाज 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 आवाज. महाराष्ट्राच्या माझ्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, या मंडळीच्या आब्याला. Yes, correct. चाय तो एक बहाना है, इरादा तो घसे को मोकळा करना है. स्वागत. जे जे लोक हजर आहेत पटापट पटापट कमेंट बॉक्समध्ये yes, no, sorry, thank you काहीतरी टाका. कैसन हो भाई? सब बढिया छे, मजामा छे? येणाऱ्या काळातल्या परीक्षेची तयारी करणाऱ्या आणि टेन्शन घेणाऱ्या ढगेजी नमस्ते. टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेतल्यानं कोणतंच काम, कामाचं टेन्शन नसावं पण काम करताना टेन्शन नसावं. बऱ्यापैकी सकाळी 10 वाजताचा टाइम सेट झाला का आपला सगळ्यांचा, की हा 10ला हा गडी येत जाईन, अर्धा तास काहीतरी शिकवत जाईन फुकटमध्ये. मॉर्निंग सचिन भाऊ, कोमलजी. सकाळी 9 ते 10 आणि 10 ते 11 असे दोन करून रात्री 9 ते 10 आणि 10 ते 11 करू, चालेल का? 4 तास. मग दिवसभर आपल्या ॲपमध्ये. मॉर्निंग मॉर्निंग जितेंद्र भाऊ. बापरे जितेंद्र भाऊ, जितू भाऊ लय दिवसानं. किती लोकांनी अजून लेक्चरची लिंक मित्र परिवारापर्यंत शेअर केली नाही?
चला बॅक टू the point. हा कालचा प्रश्न होता आपला, ज्याच्यामध्ये अरे हे रिमोट पण बोलवायचं आहे यार, है ना. मुंबईत कोणत्या गोदीत युद्धनौका बनवल्या जातात? That is Mazagon dock yard, बरोबर आहे. मग पुढचा प्रश्न हा आहे, हळूहळू याच्यात खूप आपण व्हर्साटाईल आणू. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो? महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडतो असं जीकेच्या पुस्तकात दिलेलं असतं. सचिन भाऊ बुद्धिमत्ते ग्रामसेवक झालो म्हणून. अरे वा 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 जितेंद्र भाऊ, खूप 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 तुमचं अभिनंदन ग्रामसेवक झाल्याबद्दल. कोणत्या जिल्ह्यात ग्रामसेवक झालात? आपल्या नंबरवर सांगितले नाही तुम्ही की ग्रामसेवक झाले म्हणून. मॉर्निंग रोहित भाऊ मिसाळ, 9730351630 वर टाका मेसेज पटकनी. अभिनंदन तर केलंच पाहिजे. महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस जो पडतो तो एरिया माथेरान नाही, महाबळेश्वर नाही, that is Amboli, बरोबर. बघा असा सुंदर गोंडस असा महाराष्ट्र. असं काही सांगू का रे की तुम्ही विसरलेच नाही पाहिजे? असं काही सांगू का की तुम्ही विसरलेच नाही पाहिजे? वर्ध्याला आहे का जितू भाऊ? फक्त माझा जो नंबर आहे जितू भाऊ बघा, 9730351630, लगेच याच्यावर व्हॉट्सअपला हाय टाका, ठीक आहे, की कॉल लागणार नाही तो नंबर. मंडळी बघा आता हा आपला सुंदर गोंडस असा महाराष्ट्र, महान असं राष्ट्र. महाराष्ट्राचे प्राकृतिक तीन विभाग आहे, त्यातला एक भला मोठा जो हा आहे that is Sahyadri पर्वतरांग, बरोबर. सह्याद्री पर्वतरांगेला या ठिकाणी जो जिल्हा आहे that is Sindhudurg. Sahyadri पर्वतरांगेच्या अगदी खालचं टोक आणि कोकण याचा मिळून जो आहे that is Sindhudurg. मग या सिंधुदुर्ग जिल्ह्यात या ठिकाणी एक उंच शिखर आहे, त्या उंच शिखराचं नाव आहे अंबोली, बरोबर. सो अंबोली नावाचा घाटही आहे, अंबोली नावाचं उंच शिखरही आहे आणि अंबोली नावाचं थंड हवेचं ठिकाणही आहे, बरोबर. हे सगळं कुठे आहे रे? सिंधुदुर्ग जिल्ह्यात. आता या ठिकाणी काय होतं, जेव्हा आपला मान्सून नैऋत्य मोसमी वारे वारे, ज्यालाच मान्सून म्हणतो ना आपण, ते या नैऋत्येकडून धडकतात महाराष्ट्रात, तेव्हा इथं साऊथला खूप जास्त पाऊस पडतो महाराष्ट्राचा. भारताचा जर विचार केला है ना, तर असं या बाजूनी ते येतात, म्हणून इथं असणारा केरळ, कर्नाटक, गोवा आणि महाराष्ट्र असं, म्हणून इथं खाली महाराष्ट्रात जास्त पाऊस पडतो. त्यातल्या त्यात हा उंच शिखर असल्याच्याने मग या ठिकाणी काय होतं, अंबोलीला सर्वाधिक पाऊस पडतो, बरोबर, सर्वाधिक पाऊस पडतो. एनी प्रॉब्लेम एनीबडी? कसं वाटलं? प्रयत्न करेल की मी इतक्या डिटेलिंग द्यायचा आता हळूहळू. हे एवढ्या वेळ रिपीट होईल, एवढ्या वेळ डिटेलिंग होईल, भाई तुमको अलग अभ्यास करायची गरज भासणार है ना. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक आहे, ज्यांना ज्यांना त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे नक्कीच करू शकता, कारण हे लेक्चर झाल्यावर मी त्या ठिकाणी खूप सुंदर असं एक हे देईल PDF. ठीक आहे, हे काढत चला रफ वही, आपल्या लेक्चरचीच एक रफ वही बनवा ज्याच्यात मी मॅथमॅटिक्स शिकवतो, GK शिकवेल. पटकन सांगा जमलं का हे? जाऊ दे पुढे. चला, कोणत्या वर्षी वन्यजीव संरक्षण हा कायदा जरा हायलाइटेड आहे म्हणून मी परत परत याला विचारला. वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला, आणि याच्यावर मी मागच्या एका लेक्चरमध्ये पण आपलं बोलणं झालं आहे. चलो बताओ, वन्यजीव संरक्षण कायदा 1972ला. पुढे, तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? What is the name of the थंड हवेचं ठिकाण? तोरणमाळ. चला सांगा, तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण. प्रत्येक जण बोला, जे लोक हजर आहेत, जे लोक उशिरा जॉईन झाले नक्कीच सुरुवातपासून लेक्चर बघा. तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण नंदुरबार ह्या जिल्ह्यात आहे. बघा, साल्हेर, सप्तशृंगी, त्र्यंबकेश्वर हे थंड हवेचे ठिकाण नाशिकला. जळगावला पाल हे थंड हवेचं ठिकाण आहे. धुळेला थंड हवा वगैरेचा विषयच नाही आहे. ठीक आहे, नंदुरबार जिल्ह्यात तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण. नंदुरबार जिल्ह्यात अस्तंबा हे उंच ठिकाण आणि नंदुरबार जिल्ह्यात तुमचा काही उंच पर्वतरांगा आहेत किंवा त्या टेकड्या आहेत, तर त्या. सचिन पवार एकटेच बोलतायत तर हे गलत आहे, सगळ्यांनी बोललं पाहिजे. ही जेव्हा व्हाईट स्क्रीन येते तेव्हा इतका क्लिअर दिसत नाही मास्तर, आहे ना? ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. किती लोकांनी लेक्चरची लिंक शेअर केली नाही? या लेक्चरच्या शेवटी मी खूप बढिया असं मॅथमॅटिक्सचं पण एक दोन लेक्चर म्हणजे घेणार आहे, काळजी करू नका. हळूहळू आपण मिक्सअप करत जाऊ. कोणते जिल्हे आणि थंड हवेची ठिकाणं बरोबर आहेत? इथं ठाणेच्या जागी पालघर वाचावं आणि औरंगाबादच्या जागी छत्रपती संभाजी महाराज नगर वाचावं. साला सांगा कोणते जिल्हे आणि थंड हवेचे ठिकाणं करेक्ट आहेत? करेक्ट. चला सांगा. Taken link, good morning, good morning दादा. पण टेकम लिंक कोण आहे मला माहित नाही ना. इतक्या आवडीने गोडीने दादा म्हटलं तुम्ही, पण I don't know the exactly name of yours. चॅनलचं name वाचू शकतो. हां बघा, पालघर जव्हार अगदी बरोबर आहे. अमरावतीला चिखलदरा यायला पाहिजे होतं. छत्रपती संभाजी महाराज नगर म्हैसमाळ हे पण बरोबर आहे. कोल्हापूरला ज्योतिबा यायला पाहिजे होतं किंवा पन्हाळा यायला पाहिजे होतं. अंबोली थोडा वेळ आधीच बघितलं आपण. सिंधुदुर्ग आणि जव्हार, पालघर, तोरणमाळ, नंदुरबार, बरोबर आहे का रे? म्हणजे हे असं होतं. यातलं ए आणि सी हे दोन बरोबर आहेत. ए आणि सी हे दोघं बरोबर आहे. So this is the okay. Makarand भाऊ म्हणजे टिकारवाले का?
धन्यवाद धन्यवाद मकरंद भाऊ. सो पालघर, जव्हार, अमरावती, चिखलदरा, तोरणमाळ, नंदुरबार, छत्रपती संभाजी महाराज नगर, म्हैसमाळ, अंबोली, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, ज्योतिबा किंवा पन्हाळा, एवढं डिटेल तुम्हाला एलॅबोरेशन करता आलं पाहिजे. एखाद्या प्रश्नाला इतक्या बारीक जाऊन खाल्लं पाहिजे. किती लोकांना आवडेल की अर असं शिकवतो का गड्या तू, मग आम्ही तुझ्यासोबत अभ्यास करतो. 2 तारीख आहे, जास्तीत जास्त 5 ते 6 तारखेपर्यंत मी भूगोलाची एक live plus recorded batch launch करतोय, फार महाग नाही. नंतर एक स्टँडर्ड GKची सुद्धा आणि अंकगणित बुद्धिमत्ता अशा 3 बॅच आपण लॉन्च करतोय. जे जे लोक जॉईन करायचे आहे 9730351630 या नंबरवर मला कनेक्ट व्हा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे त्या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअपला जॉईन व्हा. ये बात है. घाट आहे आणि मार्ग आहेत. खंबाटकी घाट, अंबा घाट, अंबोली घाट, कुंभारली घाट. घाट लय आहेत 15-18च्या वर, त्यातले मी एवढेच इथं सांगितलेत. नाकी मी कसे जॉईन करू, नक्की मी कसे, व्हॉट्सअपला हाय टाका, मी सांगतो कसं जॉईन करायचं. ठीक. सो खंबाटकी घाट कोणाच्या आणि कोणाच्या मध्ये आहे, कुंभारली घाट कोणाच्या आणि कोणाच्या मध्ये, चला सांगा पटापट. मला एक समजतं बघा, डी जो ऑप्शन असतो ना पहिला, याच्यावर फोकस करायचा कधीही जर माहीत असलं तर. कुंभारली घाट हा कराड आणि चिपळूण या दोघांच्या दरम्यान आहे, म्हणजे डी साठी 2 नंबरचं ऑप्शन फिक्स आहे. डी साठी 2 नंबरचं ऑप्शन या दोनच पर्याय आहे, त्याच्यामुळे आपला 1 आणि 3 हे दोन उत्तरं येणार नाही. ठीक आहे. अंबोली घाट मगाच बघितला आपण, जो सिंधुदुर्ग किंवा याला आहे, मग सिंधुदुर्गमधलं सावंतवाडी हे गाव आहे, बरोबर. सो अंबोली घाट, सावंतवाडी आणि बेळगाव हे कर्नाटकमधलं आहे. ठीक आहे. सो सी साठी 2 4, सी साठी 4 इथेही आहे आणि सी साठी 4 इथेही आहे, काही लॉजिकच नव्हतं. अंबा घाट, अंबा घाटचं लॉजिक आहे कोल्हापूरवरून रत्नागिरीचा जो हापूस आंबा आहे, हापूस आंबा तिथं आंबे खात खात जातो, किंवा कोल्हापूरला अंबादेवी आहे, हे योगायोग आहे, है ना. सो अंबा घाट बी साठी 1, बी साठी 1 एकाच पर्यायात आहे, त्याच्यामुळे हे पण उत्तर नाही. हो, 4 is the answer. So तुमचं उत्तर काय असेल रे, चौथ्या नंबर. ठीक आहे. मग हा राहिला खंबाटकी घाट, पुणे ते सातारा खंबाटकी घाट. क्लिअर आहे योगेश?
मंडळी, एक दुःखाची बाब अशी आहे की तुम्ही लेक्चरचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करत नाही. किती गलत है. किमान स्टेटसला तर ठेवत जा, पाठवत जा, बघू द्या लोकांनाही तुम्ही कसा अभ्यास करता, नेमकं कसं शिकवलं जातं, स्पर्धा परीक्षेत नेमकं कसे प्रश्न असतात, महत्त्वाचा मुद्दा मास्तर कसा शिकवतो, है की नाही, किती पाण्यात आहे की बस नुसतं टाइमपास करतो. कारण खूप विद्यार्थ्यांना एड्युटेनमेंट पाहिजे आजकाल. एड्युटेनमेंट म्हणजे काय की मास्तर नाचते का, मास्तर काही राजकीय चर्चा करते का, काही जे सत्तेत असणाऱ्या शासनकर्त्यांना, मग सन्माननीय मुख्यमंत्री साहेब असतील, सन्माननीय पंतप्रधान साहेब असतील किंवा विविध खात्याचे हे असतील, यांना काही बोलते का, म्हणजे भारी वाटतं. That is called edutainment. किंवा काही खालच्या भाषेत काही बोलते, शिव्या किंवा शब्द, की बा मी या भागातला आहे आणि मग इथं असंच बोललं जाते, असं काही नाही. भागचा भाग खराब करून राहिले अरे तुम्ही, है ना, असं काही बोलले नसते जात कुठं. सो उगाच काहीतरी घेऊन आपण पॉप्युलर व्हावं आणि ह्या विद्यार्थ्यांची दिशा आणि दशा या दोघांनाही बिघडवायचं आहे, त्यापेक्षाही आणखी खतरनाक आणि दिशा पण. तर असं न करता प्रॉपर व्यवस्थित, म्हणून हे ऑनलाईन जे फ्री लेक्चर मी आता घेतोय एक 5-7 तारखेपर्यंत यूट्यूबवर, जे सतत राहतील, पण तरीही तुमच्या घरच्यांना दाखवा, मित्रांना दाखवा की बा हा मास्तर आहे, असं शिकवते, एवढं डिटेलिंग करते, याचं नॉलेज किती आहे, तुम्हाला समजते का? आता बघा, कृषी विभाग आणि प्रमुख पिकं हे शोधायचे आपल्याला. चला शोधा, लॉजिक लावा, मला तुमचं लॉजिक डेव्हलप करायचं आहे, है ना. आपण बघा, तापी नदीच्या खोऱ्यात रेगूर मृदेवर बोललो होतो, है ना. रेगूर मृदा किंवा कापसाची काळी कसदार मृदा, ठीक आहे. सो रेगूर मृदा तापी नदीच्या खोऱ्यात आहे. मग इथं कापूस आणि तेलबिया म्हणजेच डी साठी एक, बघा एकच पर्याय आहे, बाकी तुम्हाला कुठं जायची गरज नव्हती, डायरेक्ट उत्तर आलं. मग कोकणचा जो किनारवर्ती भाग आहे त्याच्यामध्ये बट ऑबियस काय येईल रे, नारळ किंवा भात, आलं उत्तर, ठीक आहे. भीमा नदीचं खोरं किंवा उस्मानाबाद तेव्हाचं, आजचं धाराशिवचं पठार, इथं काय आलं त्याच्यानुसार 4, बाजरी आणि तेलबिया. कृष्णा नदीचं खोरं ज्याच्यात ऊस आणि दुग्ध व्यवसाय, परफेक्ट आहे. हे बाकीचे उत्तरच नाहीत.
क्लिअर ये बात. योगेश भाऊ मंडुरे, सचिन भाऊ पवार. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी तालुके आहेत? आता हे स्टँडर्ड जीके असते बरं का मंडळी, आणि हे स्टँडर्ड जीके जवळजवळ सगळ्याच विद्यार्थ्यांना माहिती असते. चला सांगा, जेवढे लोक जॉईन होत आहेत त्या लिंकनी त्यांचं अप्रुव्हल करून घेतो मी. त्या लिंकला कमेंट बॉक्समध्ये आहे, त्या लिंकला जाऊन अप्रुव्हलचं हे करा, मी हे करतो. सर्वात कमी तालुके ह्यातल्या यात धुळेला आहे 4. ठीक आहे. नंदुरबार हा धुळे जिल्ह्यातून 1999ला वेगळा झाला आणि मग उरले त्या धुळेमध्ये 4 तालुके. पण जर मुंबई शहर वगैरे असतं तर मग मुंबई शहरात सर्वात कमी आहेत. शोभा सुतारजी, RRB NTPC एक्झामला आपल्या रेकॉर्डेड लेक्चरमधील 70 क्वेश्चन आले होते. अरे बापरे, मॅथ रिझनिंगचे. Thank you thank you thank you Shobhaji, मंडळ आभारी आहे. मंडळी बघा त्यांचं काय म्हणणं, railway रिक्रुटमेंट बोर्ड NTPCला आपले 70 क्वेश्चन्स आले होते. It's not a joke, है ना. ते रेकॉर्डेड म्हटले ॲज it is, फक्त सातत्याने तुम्हाला करावं लागेल, बरोबर. शोभाजी असाच्या असा एक मेसेज तुम्ही याला टाका, काय म्हणते ते नाही का, व्हॉट्सअपला, म्हणजे मला तो स्क्रीनशॉट सगळीकडे टाकता येईल. चला जाऊ पुढे. मग कोणत्या जिल्ह्याचा काही भाग पर्जन्य छायेच्या काळ्या करड्या मृदेच्या कृषी हवामान विभागात येतो? आता असे प्रश्न काही नवीन विद्यार्थ्यांना नवीन असतात. नवीन विद्यार्थी म्हणजे काय की आत्ता आत्ता आम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, मग ह्याला घाबरायचं का रे? अजिबात घाबरू नका, मास्तर आहे ना तुम्हाला साथ. सो मी सांगतो ना व्यवस्थित त्याला कसं टॅकल करायचं. बघा, पर्जन्य छाया म्हणजे काय? सो पर्जन्य छाया म्हणजे बघा असा पर्वत, इकडनं येतील हे ढग है ना, ढग, आणि हे या भागात पाडतील पाऊस. ठीक आहे, मग इथून ते असे निघून जातात, मग एवढ्या भागात ते पाऊस पाडत नाही आणि परत इकडे इकडे पाऊस पाडायला सुरुवात करतात. सो एवढा जो हा भाग झाला है ना, याला म्हटलं जातं पर्जन्य छाया. ठीक आहे, हे असा. मग हा जो पर्वत आहे महाराष्ट्रासाठी हा कोणता आहे? सह्याद्री. ठीक आहे, मग महाराष्ट्राचा जर विचार केला असा सह्याद्री, मग पर्जन्य छायाचा इथं कोणकोणते जिल्हे आहेत? आता बघा, याच्यात धुळे हा पर्जन्य छायेत येईल का? जळगाव हा येईल का रे? अजिबात नाही. मग सी जिथं जिथं ऑप्शन मध्ये आहे ते आपलं उत्तर येईल का? नाही. धुळे, बुलढाणा किंवा बीड, यातलं बीड हे तिघही पर्जन्य छायेत आहेत का? नाही. मग डी जिथं जिथं ऑप्शन मध्ये आहे ते आपलं उत्तर येईल का? नाही. यातलं सातारा, कोल्हापूर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर आणि पुणे. सो हे सगळेच आहेत पर्जन्य छायेचे. त्यातला सोलापूर हा कमी जास्त आहे पण तरी तो घ्यावाच लागेल. सो ए आणि बी, इतकं साधं असते. सुमेध भाऊ काय म्हणता? Hello, how are you, good morning. ठीक आहे, सो हा एक क्वेश्चन त्याला सॉल्व्ह करताना बेसिक जमलं की नाही? सोपी होते. जेवढे लोक उशिरा जॉईन होत आहेत नक्कीच आधीपासूनचं लेक्चर बघा. रोज सकाळी 10 वाजता आता धामधूम, 9 वाजता अंकगणित बुद्धिमत्ता आणि 10 वाजता GK घेत जाऊ आपण. चला, कोणता राष्ट्रीय महामार्ग धुळे शहरात आहे किंवा धुळे शहर खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर बसलेला आहे? You share this at the perfect time, thank you. I need the info on this topic. Yes, definitely definitely Makarandji. Arkesh Moreji स्वागत आहे. धुळे शहर यातल्या कोणत्या महामार्गावर आहे? बघा, नॅशनल हायवे नंबर 7, 10 तर दिल्ली ते भटिंडा आहे, बरोबर. सो हा महाराष्ट्रातला नाहीच आहे. नॅशनल हायवे नंबर 7 म्हणजे वाराणसी ते कन्याकुमारी, जो महाराष्ट्रातून नागपूर, चंद्रपूर त्या साईडनं जातो, इथं पण धुळे नाहीच आहे. नॅशनल हायवे नंबर 1 हा शेरशाह सुरींनी कोलकाता ते लाहोर किंवा दिल्ली आजचा असा बनवलाय, इथं पण धुळे नाही आहे. So NH 3, national highway number 3 हा ठाणे ते आग्रा असा आहे. त्यातल्या त्यात ह्याला मुंबई आग्रा असं सुद्धा म्हटलं जातं. Perfect, very good. You are my one and only favourite YouTuber. I never miss a single video from. Thank you, thank you, thank you take MG. So मंडळी, हे बेसिक जेव्हा मी सांगतो तेव्हा एक राष्ट्रीय महामार्गावर एक छान व्हिडिओ आपण बनवू. मी डायरी आहे माझ्याकडे आणि याच्यात मी नोट डाऊन करत असतो की आपल्याला काय काय व्हिडिओ घ्यायचे. तुम्हीही मला व्हॉट्सअपला सांगत चला. नदी आहे आणि नदीकाठची शहरं, चलो बताओ, नदी आणि नदीकाठचे शहरं. झालं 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 कनेक्ट. बघा, मला एवढं माहिती आहे की धाम ह्या नदीवर आचार्य विनोबाजी भावे यांचा परमधाम आश्रम आहे पवनार. मग क साठी 2 नंबरचा पर्याय, क साठी 2 नंबरचा पर्याय एकाच ह्याच्यात आहे, तुमच्या वाचनावर आहे. पांझरा धुळे हे आयोगाचं खूप आवडतं आहे ना, पांझरा धुळे. कयाधू हिंगोली, गोदावरी गंगाखेड है ना. आता हे गंगाखेड जे आहे हे परभणी जिल्ह्यातलं आहे, ठीक आहे. आणि ह्याच गोदावरी नदीवर नाशिक जिल्ह्यात गंगापूर नावाचं एक गाव आहे, तिथं धरण आहे, ते मातीचं पहिलं धरण आहे, असं त्याचं एक हे आहे. सचिनजी, शोभाजी, धनश्रीजी, मकरंदजी, सुमेधजी, अर्केशजी, जेवढे लोक बोलतात बोलत चला अरे चालू लेक्चरमध्ये, आणि लेक्चरची लिंक जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करत चला. उसूलों पे आ जाए तो टकराना जरुरी है. जेवढे लोक नवीन आहेत ना, नवीन, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. क्या बात आहे, 13,500, एक्झॅक्ट 13,500. आता तुम्हाला दिसते की नाही दिसत माहीत नाही, एक्झॅक्ट 13,500चा आकडा झाला आपला हा. So thank you for the being family of 13,500. एक मोठी गोष्ट.